नमस्कार, MBP star न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिरूर कासार शहराला जी 78 कोटींची पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आलेली आहे, त्या योजनेचं काम मला आज सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उत्थान अभियानाच्या अंतर्गत या योजनेला मंजुरी मिळालेली आहे. माझ्यासोबत या कामावरील अधिकारी आहेत, गुत्तेदार आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. अधिकची माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत. ही योजना कशी आहे, काम कसं होणार आहे आणि कामाची आज सुरुवात करण्यात आलेली आहे, अधिकची माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी 78 कोटी 3,46,400 रुपयांची जी पाणी पुरवठा योजना मंजूर करून दिली आहे, तर या योजनेचं स्वरूप कसं आहे?
यामध्ये सर्वप्रथम आपल्याला इंटेक वेल असणार आहे, त्याच्यानंतर इन्स्पेक्शन वेल आहे आणि त्याच्यानंतर मेन जॅकवेल होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला 3.5 किलोमीटरचे रॉ वॉटर रायझिंगला फक्त पंपिंग करणार आहे. त्याच्यानंतर एक टेकडावरती BPT होणार आहे आणि तिथून आपली बाय ग्रॅव्हिटी पाणी ही जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत येणार आहे. जलशुद्धीकरण केंद्रावरती 45 दशलक्ष लिटर पाणी डेली फिल्टर होणार आहे. त्याच्या शेजारीच एक MBR असणार आहे. त्या MBR मधून कंटिन्युअसली गावातील ज्या काही ESR आहेत पाण्याच्या टाक्या, त्या बाय ग्रॅव्हिटी पाणी भरले जाणार आहे.
आता ही योजना मंजूर झाल्याच्या नंतर शहराचा पाणी प्रश्न कायमचा मिटणार आहे?
हो, 100% मिटणार आहे. 30 वर्षापर्यंत. 30 वर्षापर्यंत.
आपण पाहू शकता की अशा पद्धतीने पाईप असतील, HDP pipe असतील, त्याच्यानंतर हे लोखंडी पाईप आहेत मोठे.
SDP शहरात.
तर हे पाईप वगैरे इथं येऊन पडलेले आहेत. इथं काम करण्यासाठी सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. शिरूर कासार शहराला सिंदफणाहून पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. आपण पाहू शकता, अशा पद्धतीने हे पाईप इथं आलेले आहेत. 78 कोटी 3,46,400 रुपयांची जी योजना मंजूर करण्यात आलेली आहे, तर ही जी योजना मंजूर करण्यात आलेली आहे, याचं कामाला आज सुरुवात करण्यात आलेली आहे. कशा पद्धतीने काम होणार आहे आणि या योजनेविषयी, कामाविषयी काय माहिती सांगाल?
सर्वप्रथम ही योजना नगर विकास खात्याचे श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामार्फत तसेच स्थानिक आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांच्यामार्फत योजना पाठपुराव्याने निश्चित करण्यात आलेली आहे. त्यानंतर सिंदफणा डॅममधून या योजनेचे उद्भव केंद्र आहे. त्या उद्भव केंद्रापासून 3 किलोमीटर अंतरावरती MBR आहे.
ह्या योजनेचं काम आज सुरुवात करण्यात आलेली आहे. आता नेमकं हे काम पूर्ण होण्याला साधारणतः 2 वर्षाचा कालावधी लागणार आहे. तर हे योजनेमधून शिरूर शहराला पाणी पुरवठा किती होणार आहे, किती लाख लिटर पाणी मिळणार आहे?
डेली 45 दशलक्ष लिटर पाणी शुद्धीकरण होणार आहे.
याची जी क्षमता आहे पाण्याची किती आहे?
4.5 MLDचा फिल्टर प्लांट आहे इथे.
शिरूर कासार शहराला इथून मागं जी पाणी पुरवठा योजना करण्यात आली होती, पाण्याचं फिल्टर देखील देण्यात आलेलं होतं. आता याच्यापेक्षा सुद्धा मोठी योजना ही नगर विकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी शिरूर कासार शहराला मंजूर करून दिली आहे. तर काम पूर्ण होण्यासाठी हे कंस्ट्रक्शनचं जे काम आहे कोणाला देण्यात आलेलं आहे?
संतोष कन्स्ट्रक्शन नांदेड यांना काम दिलेलं आहे. 2 वर्षाची यांना मुदत दिलेली आहे.
त्यानंतर शिरूर कासार शहराला जो पाणी पुरवठा करण्यात येणार आहे, तर हे जे ब्लॅक कलरचे पाईप आहेत, तर ह्या पाईपद्वारे शिरूर कासार शहरापर्यंत पाईपलाईन करण्यात येणार आहे. पाहू शकता, HDP pipe आहे, इथं आलेले आहेत. तर ह्याच पाईपद्वारे शिरूर कासार शहराला पाणी पुरवठा होणार आहे. HDP पाईपद्वारे पाणी पुरवठा जो होणार आहे, कशा पद्धतीने वितरण होणार आहे याचं?
सर्वप्रथम जलशुद्धीकरण केंद्रावरून पाण्याचे टाके HDP पाईपाद्वारे भरल्या जातील आणि त्याच्यानंतर गावातील जी वितरण व्यवस्था आहे ती याच पाईपाद्वारे पूर्ण केली जाईल.
आता याची जी पाईपलाईन करण्यात येणार आहे, ही अंडरग्राऊंड असणार आहे का?
हो, अंडरग्राऊंड पाईपलाईन असणार आहे.
शिरूर कासार शहराला 78 कोटींची जी योजना मंजूर करण्यात आलेली होती, आपण त्या योजनेच्या संदर्भात अधिकची माहिती घेतलेली आहे.